फाशी द्या, फाशी द्या.
मी स्त्रियांवर होणारा हिंसाचार खपवून घेणार नाही. माझे घर, माझा मोहल्ला, माझे गाव, माझे ऑफिस, कोणत्याही ठिकाणी जर महिलांवर छेडछाड किंवा अत्याचार होत असेल तर मी त्या विरोधात आवाज उठवीन. मी मुलगा आणि मुलगी असा भेद करणार नाही. महिलांचा सन्मान राखेन आणि इतरांनाही तसेच वागण्यास सांगेन. मी माझे गाव आणि माझा चिखली तालुका महिलांसाठी अधिकाधिक सुरक्षित आणि भयमुक्त बनवण्याचा प्रयत्न करेल. यानंतर राष्ट्रगीतानंतर आपण कार्यक्रमाचा समारोप करणार आहोत.
भारत.
माता की भारत माता की
आज महाविकास आघाडी आणि अनुराधा परिवाराच्या वतीनं या देशभरामध्ये विविध घटना घडल्या, महाराष्ट्रामध्ये बदलापूर आणि वेगवेगळ्या ठिकाणी ज्या अत्याचाराच्या, स्त्रियांवरच्या अत्याचाराच्या ज्या घटना घडल्या त्याच्या विरोधामध्ये प्रचंड मोठा कॅन्डल मार्च आज निघाला. एवढा प्रचंड पाऊस असताना देखील या पावसामध्ये देखील या कॅन्डल मार्च जो निघाला प्रचंड मोठा, यावरून या घटनेच्या विषयी जो संताप आहे तो प्रचंड केवढा प्रचंड आहे हे आपल्याला समजतं. आणि या पद्धतीनं आज सगळा हा कॅन्डल मार्च निघाला. तर मला एवढं सांगायचं की ज्या पद्धतीनं रावणाची लंका हनुमंतानी जाळली, त्याच पद्धतीनं आज हा लोकांचा जो प्रचंड रोष आहे तो या बलात्कारांची लंका जाळल्याशिवाय राहणार नाही.
आपण सर्वजण जाणतोच की कोलकाताला एक जी मेडिकलची विद्यार्थिनी होती त्यावर अमानुषपणे अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बदलापूर येथे शाळेतील एका नामांकित शाळेतील, त्याचं नाव आदर्श शाळाच आहे, परंतु त्या शाळेमध्ये एका चिमुकल्यावर, दोन चिमुकल्यावर, मला वाटते दोन चिमुकल्यावर अशा प्रकारचा अत्याचार तिथे झालेला आहे. आणि म्हणून या सर्व घटनेचा आणि दिवसागणिक हे तर दोन उजेडात आलेले आहे, पण दररोज आपण वर्तमानपत्र उचललं दररोज या प्रकारच्या बातम्या आपल्या लक्षात येतात. आजच अकोल्याला चार पाच शिक्षकांनी अशा प्रकारचं विद्यार्थिनींवर अत्याचार केलेला आहे. म्हणजे इतकं जवळ येत चाललेलं आहे ते आपल्या जवळ, आणि म्हणून अतिशय ह्या स्वरूपाची आम्हाला सर्वांना चीड आहे. या लहान मुलींचा कुठल्याही गुन्हा नसताना त्या बिचाऱ्या लोकांच्या काय म्हणतात त्याला सामोरे लोकांच्या सामोरे जाऊ शकत नाही. या सरकारने त्यांच्या ज्या काही अत्याचार झाल्यानंतर जी काही केसेस दाखल करायला पाहिजे होतं ते केसेस दाखल करण्यासाठी सुद्धा खूप दिरंगाई केलेली आहे. आणि त्यामुळे या सरकारचाही आम्ही या पद्धतीने जाहीर निषेध करत आहोत. समाजामध्ये अशा प्रकारची घटना होता कामा नये आणि म्हणून या नराधमाला त्वरित सरकारने फाशी दिली पाहिजे, जेणेकरून पीडितांना न्याय मिळेल आणि दुसऱ्यावर थोडा वचक बसेल की हे सगळं करताना त्यांना ते करण्याची हिंमत होऊ नये आणि अशा प्रकारची ही सर्व समाजव्यवस्था बदलली पाहिजे. यासाठी हे आक्रोश आज कॅन्डल मार्चच्या स्वरूपामध्ये इथे महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आलेला आहे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या देशामध्ये ज्या काही घटना वारंवार अशा घडतात आहे ते खरोखर म्हणजे अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे की आमच्या लाडक्या बहिणी आज या देशामध्ये सुरक्षित नाही आणि त्यांच्यावर अशा प्रकारचे अत्याचार होतात आहे. तर मी या गोष्टीचा निदे निषेध कर करते आणि आज ही कॅन्डल मार्च त्या संदर्भातच आम्ही सर्व महिला, मुली आणि संपूर्ण आमचे जे काही बंधू आहेत यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही ही कॅन्डल मार्च काढलेली आहे. एक महिला म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की लाडकी बहीण जर या देशामध्ये सुरक्षित नसेल तर त्या लाडक्या बहिणीला ह्या ज्या आता सध्या रक्षाबंधनच्या ज्या काही भेटी देत आहे हे आपलं राज्य सरकार, तर ह्या भेटीची त्यांना गरज नसून त्यांची सुरक्षा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि आपल्या ह्या सरकारने, आपले गृहमंत्री असतील, आपले मुख्यमंत्री असतील, यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आमच्या भगिनी, आमच्या बहिणी या सुरक्षित नसताना सुद्धा त्या मुलीची साधी तक्रार सुद्धा घ्यायला पोलीस स्टेशनमध्ये तयार नव्हते. म्हणजे ही ही अत्यंत चुकीची घटना आहे आणि एका मुलीवर अत्याचार होत असताना पोलीस डिपार्टमेंट सुद्धा त्या मुलीची तक्रार घेत नाही. यापेक्षा या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आमच्या बहिणी खरोखर सुरक्षित आहे का, हा प्रश्न मी या ठिकाणी उपस्थित करते आणि ह्या घटनेचा जाहीर निषेध करते. माझ्या संपूर्ण हिरकणी महिला ग्रुपच्या वतीने आज या संपूर्ण घटनेचा मी निषेध व्यक्त करते.